नमस्कार, मी संध्या. माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण चार वर्षाच्या मुलीसाठी शाही मस्तानी साडीची कटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी सहावारी साडी घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला अस्तर लागेल, ते इथे मी घेतलेलं आहे. तर आधी इथे आपण अस्तर कटिंग करून घेणार आहोत. तर इथे अस्तर हे डबल आहे. अजून एकदा आपल्याला इथे हे फोल्ड करून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथे अस्तरची जी फोल्ड बाजू आहे ती माझ्या दिशेने आहे. तर इथे तयार उंची आहे वीस इंच, तर त्यानुसारच इथे अस्तर मी फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला सिटकीचा तिसरा भाग घ्यायचा आहे. तर सिटकीला आहे चोवीस इंच, तर तिसरा भाग होतो आठ इंच आणि त्यामध्ये आपल्याला एक इंच इथे मिळवायचा आहे. म्हणजेच इथे आपण नऊवरती मार्किंग करणार आहोत. आता याच पॉईंटवरून आपल्याला इथे या पद्धतीने टेप ठेवून सिटकीचा तिसरा भाग आठ इंच आणि त्यामध्ये एक इंच मिळवायचा आहे आणि या पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर बघा या लाईनवरून आतल्या साईडला दोन इंच इतकं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे अंतर आहे सात इंच, तर तेच अंतर आपण इथे वरती कमरेच्या साईडने घेणार आहोत आणि या पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बॉटमचं माप टाकायचं आहे. तिथे मी सहा इंचावरती बॉटमचं माप टाकून घेते. इथे आपण ही मापं लुझिंगमध्ये घेतलेली आहेत. त्यानंतर या पद्धतीने तिरकस लाईन आखून घ्यायची आहे आणि ते कॉर्नरला या पद्धतीने कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपली मापे टाकून झालेली आहेत. आता आपण हे अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे बेल्ट देखील कटिंग करायचं आहे. तर बेल्टसाठी रुंदी घ्यायची आहे अठ्ठावीस इंच, म्हणजेच कमरेचा घेर, आणि उंची घ्यायची आहे पाच इंच. त्यानंतर बघा वरच्या बाजूने अस्तर इथे जॉईंट आहे, ते देखील आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तिथे दोन पायांसाठी आपल्याला अस्तर इथे कटिंग करून झालेलं आहे. आता आपण इथे साडी कटिंग करून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण इथे पदर कटिंग करून घेणार आहोत. तर इथे साडीची ही सरळ बाजू आहे. हे बघा माझ्या उजव्या हाताला पदर येईल या पद्धतीने मी साडी इथे ठेवून घेतलेली आहे. तर इथे छोटी मुलगी आहे, तर इतका मोठा मी इथे पदर घेणार नाही आहे. तर बघा थोडासा पदर मी इथे सोडून दिलेला आहे आणि इथून मी माप टाकून घेणार आहे. जो उरलेला पदर आहे त्याचा मी इथे ब्लाऊज तयार करणार आहे. आता इथे पदराची लांबी आपण तयार उंची आहे वीस इंच, त्याचं दुप्पट घेऊन पुढे दहा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर बघा इथून मी मार्किंग करून घेते. तर इथून वीस इंचावरती मार्किंग करायची आहे आणि त्याच्या पुढे अजून एकदा वीस इंच, त्यानंतर पुढे आपण अजून दहा इंच घेणार आहोत. तर इथे आपण लांबीमध्ये टोटल पन्नास इंच पदर घेतलेला आहे. पदराची आपण इथे लांबी घेतली. आता रुंदी पाहूया. आता इथे पदराची रुंदी घेताना जी तयार उंची आहे वीस इंच, त्यामध्ये आपल्याला दोन किंवा तीन इंच इथे मिळवायचं आहे, किंवा हवं तर तुम्ही इथे प्लेट्स टाकून देखील चेक करून घ्यायचे आहेत.
तिथे मी पदर कटिंग करून घेतलेला आहे. आता हा पदर आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला दहा इंच इतकं अंतर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिरकस स्टेप ठेवून या पद्धतीने लाईन आखून घ्यायची आहे. या पद्धतीने तिरकस लाईन आखून आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे पदर कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर इथे मी पायांसाठी जे अस्तर आपण कटिंग केलेलं ते इथे मी साडीवर ठेवून साडी देखील कटिंग करून घेतलेले आहे. हे पहा, तर हे दोन पायांसाठी मी इथे साडीचे पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत. तर इथे या पद्धतीने अस्तर ठेवून साईडने एक्स्ट्रा कापड शिल्लक राहील, तसेच वरच्या बाजूने मी अस्तरपेक्षा साडीचा कपडा इथे दहा ते बारा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथे आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत त्यासाठी. त्यानंतर इथे मी मागच्या काष्टासाठी हा साडीचा कपडा इथे कटिंग केलेला आहे. ही साडीची सरळ बाजू आहे. इथे उंची बघा, तयार उंची आहे वीस इंच, त्यामध्ये मी तीन इंच ॲड केलेला आहे. त्यानंतर रुंदी पण मी साडेतेवीस घेतलेली आहे. आता रुंदी टाकताना इथे या पद्धतीने तुम्ही प्लेट्स टाकून देखील चेक करू शकता. तर इथे तीन चार प्लेट्स येतील यानुसार मी इथे रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर आता ही बॉर्डर माझ्या दिशेने आहे, तर ती बॉर्डर मी या पद्धतीने फिरवून पायांच्या साईडने आपल्याला या कॉर्नरपासून तीन ते चार इंच इतकं अंतर घेऊन इथे गोलाकार आकार आपल्याला द्यायचा आहे या पद्धतीने. आता हा गोलाकार आकार दिल्यानंतर आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मागच्या काष्टाची कटिंग झालेली आहे. इथे मी सिंगल काष्टा कटिंग केलेला आहे. त्यानंतर आता उरलेली जी साडी आहे त्यापासून आपण पुढील काष्टा इथे तयार करणार आहोत. तिथे प्लेट्स घेण्याआधी आपल्याला सुरुवातीला थोडंसं कापड इथे आपल्याला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे प्लेट्स द्यायला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने आपल्याला एक एक करून प्लेट्स इथे घ्यायचे आहेत. बघा, प्रत्येक प्लेट्स घेताना आपल्याला वरच्या बाजूने साडी व्यवस्थित करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला इथे प्रत्येक प्लेट्समध्ये इथे अर्धा अर्धा इंच अंतर राहील या पद्धतीने या प्लेट्स आपल्याला इथे सेट करायच्या आहेत. ते आपल्या प्लेट्स सारख्या येण्यासाठी बघा दोन्ही साईडने सारखंच अंतर आहे की नाही ते देखील आपण इथे चेक करू शकतो. तर इथे प्लेट्स दिल्यानंतर आपल्याला इथे उंची मोजून घ्यायची आहे. आपली तयार उंची आहे वीस इंच, त्यामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचा आहे.
आता इथे आपण या पद्धतीने प्लेट्स दिल्यानंतर ही शेवटची प्लेट आहे ती आपल्याला इथे सरळ फोल्ड करायची आहे. हे पहा या पद्धतीने. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं तसं इथे आपण आता उंची मोजून घेऊ. तर उंचीनुसार आपल्याला इथे ही साडी इथे कटिंग करून घ्यायची आहे. इथे बघा उंची वीस इंच आणि त्यामध्ये एक इंच ॲड करून आपल्याला इथे या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आता मी साडी माझ्या दिशेने फिरवून घेते, म्हणजे कटिंग करणं सोपं जाईल. तर कटिंग करण्याआधी आपल्याला वरच्या बाजूने ह्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत आणि इथे तुम्ही हवं तर टाचणी लावून देखील घेऊ शकता. तर इथे खालच्या बाजूने ज्या प्लेट्स आहेत त्या सरकू नये यासाठी या पद्धतीने हात ठेवून वरच्या बाजूच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपल्याला इथे सारख्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे या पद्धतीने मार्किंग करायची आहे. आता इथे मी कटिंग करून घेते. त्यानंतर इथे पुढील काष्टा कटिंग केल्यानंतर इथे टाचणा लावून घेणार आहे मी. इथे मी दोन टाचण्या लावून घेणार आहे. हे पहा, तर इथे या प्लेट सरकू नये यासाठी आपल्याला इथे वरच्या बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे आपले नऊवारी साडीचे चारही पार्ट इथे कटिंग करून झालेले आहेत. तर इथे हा मागचा काष्टा आहे, त्यानंतर हा पदर आहे, तर इथे ही पॅन्ट आहे, त्यानंतर हा पुढील काष्टा आहे. तर इथे चार वर्षाच्या मुलीसाठी शाही मस्तानी साडीची कटिंग पूर्ण झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.